नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओमकार काळे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज 16 एप्रिल 2025 बुधवारचा उमरखेड बैल बाजार बघू शकता, अशा प्रकारे भरलेला आहे. तर आजचे बाजारभाव काय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आजचे बाजारभाव काय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर कशा तू मामा?
हे 6-4.
6-4. अलीकडला किती आहे दाखवू नका, असे सांगा.
नाही, पाहू दे ना मला. ते किती आहे? 6-8.
6-4 मध्ये जोड आहे बघा मित्रांनो, एकदम शाहू आहे. लाल कंधारमध्ये येतच नाही. काय सांगले याची किंमत मामा?
ते मला
मालक ती आहेत का? कामाला लावली का कामाला?
हो, हे असे लावून देतो ना.
बरं बरं, कामाची फुल खात्री आहे बघा मित्रांनो. काय सांगली भाऊ याची?
खाली मळले आता ना.
1.51 का? कमी रमी काय होतील की?
हो, होतील.
बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये जोड आहे, शेपूट गोंड्याला काळे आहे, एक सिक्का जोड आहे. हाईट वगैरे बघून घ्या. कुठले येतात आहे?
चिलगव्हाण.
शिलगावन. कुठं?
महागाव तालुका.
महागाव तालुका, शिलगावांचे. आपलं नाव सांगा एकदा.
प्रशांत सुनील मंदाडे.
बर, शिलगावांचे काय एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
7666 49 50 66.
7666. ठीक आहे. कमी रमी काय होतील की बा?
हो, कमी होतील ना.
बरं, शिलगावांचा जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील म्हणाले. कामाची फुल खात्री. काय म्हणले किंमत? 1.50 का?
हो, 1.50.
1.50 सांगली, कमी रमी होतील म्हणाले. एकदम माफक किंमत सांगली बघा मित्रांनो. कुणी इच्छुक असाल कॉन्टॅक्ट करू शकता. कशा तू मामा?
4-4.
4-4. कामाल
कामाला नंबर कामाला नाही यायला तुम्हाला बदलो.
कामाल बरं, कामाची फुल खात्री बघा मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. गावरांमध्ये आहे काय?
हा, लाल कंदारी मध्ये.
लाल कंधारमध्ये आहे, बघून घ्या मित्रांनो.
हा, 2-10.
काय सांगले मामा याची? 2.10.
4-4 दादा.
बरं, 4-4 दात आहेत, बघून घ्या. 2,10,000 किंमत सांगली. फुल तयारीवरचा जोड आहे. क्वालिटी बघून घ्या, टॉप क्वालिटी आहे एकदम. 2,10,000 किंमत सांगली. कामाची पूर्ण खात्री, एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. क्वालिटी बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. शेपूट मॉडेल बघून घ्या, काळे, फुल तयारीवरला जोड आहे. हाईट वगैरे बघून घ्या, खांदा शिंगोटी, एक सिक्का जोड आहे. 2,10,000 सांगलीत मामा, कमी रमी होतील म्हणाले.
मामा, आपलं नाव सांगा ना एकदा.
मारुती नरवाडे.
बर, कुठली आहेत जोडी?
रुई, रुई धानोरा.
रुई धानोरा का? बर, मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
9172 23 47 25.
9172 23 47 25. कमी जास्त काय होतील की मामा?
होतील कमी जास्त.
ठीक आहे, ठीक आहे. कमी जास्त होतील माहीत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी जोडी आहे. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. चार चार दात आहे. सांगा मामा दुसरा नंबर.
966595
966595 08 44.
08 44.
ठीक आहे. दाताला कशी आहे?
6-6 दादा.
सहा सहा. कामाल काम.
हां, कामाला लावून घ्या ना.
बर, काय सांगले याचे?
140 म्हणाले.
1.40 का? बघा मित्रांनो, जांभळ्या कलरमध्ये जोड आहे. 1.40 सांगले. दाताला सहा सहा आहेत. गावरांमध्ये असेल हे. क्वालिटी बघून घ्या. 1.40 सांगली. मागची साईड बघून घ्या. शेपूट गुंडाला काळे आहे. फुल तयारीवरचा जोड आहे जांभळ्या कलरमध्ये. हाईट वगैरे बघून घ्या, एकसारखी हाईट आहे. खांदा शिंगोटी. दाताला कशात म्हणजे भाऊ?
हा, 6-6 दादा.
सहा सहा का? किती, 1.40 म्हणले का?
हो, 1.
बरं, गावरांमध्ये येत नाही.
हो.
गावरांमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. फुल तयारीवरचा जोड आहे. आपलं नाव सांगा नाही.
हां, शिवाजी कदम.
नाव नाव. शिवाजी कदम. कुठल्या ती?
होळी.
कोळी.
हां.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
मोबाईल नंबर 935636 2521.
हां, ठीक. हरण्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. मागची साईड शेपूट गोंड्याला काळे आहेत, एकसारखी हाईट, खांदा शिंगोटी बघून घ्या. मामा, दाताला कशी आहे ती?
दाताला 4-6.
चार सहा. कामाल?
कामाला लावून घ्या ना.
कामाची लावून गॅरंटी. बर बर.
काट्यावर पण काय विचारा सांग.
मागे तशी मला काय कळणार हा.
क्वालिटी बघा मित्रांनो बैलांची. चार सहा दाताला आहेत. मागची साईड बघून घ्या. सौदा चालू आहे, बघू काय होते ते मित्रांनो. चार सहा दाताला आहेत. हरण्या कलरमध्ये जोड. मामा, काय सांगले यायचे?
एक शे होता डोरली.
कुठलं तर पाटील पहिल्या कोणीकडे कोणी गेले?
हातगाव, हातगाव.
हातगाव साईडचे बैल आहेत बघा मित्रांनो. एक किती म्हणले मामा?
1,30,000 सांगायला.
1.30 का? कमी रमी होतील की काय?
पतीला का मी हे करायचं काय?
हो, बर. आपला नंबर सांगा ना एकदा.
7038952053.
ठीक.
सरसमला होते का काही दिवस गोरे?
नाही नाही नाही, हे टाकळगाव.
टाकळगावची गोरे आहेत बघा मित्रांनो.
टाकळगाव डोरली.
डोरली टाकळगाव.
कसे आहेत दाताल भाऊ?
सहा सहा.
सहा सहा का?
<laughs>
सहा सात का दाताल?
हो.
कामाल कामाची फुल खात्री.
कामाला आहेत चांगली. हो.
बर.
लावून घ्यायची कामाला खाली.
बघा मित्रांनो, सहा सहा दात आहेत हरण्या कलरमध्ये. काय सांगली भाऊ याची रेट?
याची 1 लाख.
1 लाख. कमी रमी काय होतील की?
कमी होतील ना.
बर. 1 लाख रुपये सांगली.
व्हिडिओ करून टाकायला.
बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये जोड आहे, कमी रमी होतील म्हणाली. खांदा शिंगोटी बघून घ्या, एक नंबर क्वालिटी आहे, कामाची फुल खात्री, गाडी वखरा लावलेली आहेत म्हणाली. हाईट वगैरे बघून घ्या, एक शिक्का जोड आहे. कुणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ, आपलं नाव सांगा.
वैभव संगीत गाडी.
बर, मोबाईल नंबर?
90 49 76 35 60.
90.
49 76 35 60.
ठीक आहे. कुठले आहेत भाऊ पहिले?
हा.
कुठले आहेत म्हणलं गाव?
वडद.
वडदचे का? वडदचा जोड आहे बघा मित्रांनो, कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. खांदे वगैरे बघून घ्या. जातात चार चार.
चार चार.
कामाल कामाची फुल खात्री?
लावून. हा.
कामाची फुल खात्री म्हणलं.
हो, वखराला याला.
बर बर. वखर गाडी चार चार दाताला बघून घ्या.
हो.
गावरांमध्ये येतात काय?
हां, मग कोणालाही दाखवा.
बर बर बर. काय सांगले मामा याचे?
1,20,000.
1,20,000. कमी रमी होतील की काय?
होते.
बर बर.
आणा गिराईक. 1 लाख कोण देणार आहे मला?
हो हो हो. बघा मित्रांनो, हो हो, चार चार दात गोरे आहेत.
त्या दामात आलं देऊन टाकू. तुम्हाला पटलं तर घ्या.
हो. शे कशात मामा दाताला?
ते दाताला सहा सहा.
सहा सहा.
हां, कामाला लावून.
कामाल कामाला लावून.
उभाट्या वखराला कोणाला.
बर बर. याची काय सांगली?
1,05,000.
1,05,000. कमी रमी काय होतील की मामा?
होते होते.
बर. कुठले आपण?
गारगोट तंडा.
गारगोट तांड्याचे गोरे आहेत बघा मित्रांनो.
हां हां.
आपला नंबर आहे का?
नंबर आहे हो, पोरगी गेलं.
बर बर बर. बघा मित्रांनो, यांचे दोन जोडे आहेत. याचे किती म्हणले?
1.5.
1.5 आणि याचे 1.20.
1.20.
कमी रमी होतील. एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आहेत यांच्याकडं. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. मागची साईड बघून घ्या, शेपूट गोंडा, हाईट वगैरे. कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांचं नाव नंबर देतो. दाताला कशा आधी?
दोन दोन दात.
दोन दोन दात का? कामाल?
कामाला लावणार पक्के.
बरं. बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये जोड आहे, दोन दोन दात आहेत दाताला. काय सांगली भाऊ याची?
दोन दोन दात, 1.10. हो.
1.10 सांगली का? बघा मित्रांनो, क्वालिटी, एक शिक्का जोड आहे, हाईट वगैरे बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहे. 1.10 म्हणलेत किंमत.
किंमत काय म्हणली भाऊ?
1.10.
1.10 का? कमी जास्त काय होतील की?
होतील ना.
बर, कुठले आहेत?
कोपरा.
कोपरा.
सेलू कोपरा.
सेलू कोपऱ्याचे जोड आहे बघा मित्रांनो. दादा, आपलं नाव सांगा ना एकदा.
शेख समीर शेख मोहसिन.
ठीक आहे. Mobile number?
9322575616.
ठीक आहे. कमी रमी काय होतील की?
हो, होतील.
कमी रमी होतील माहीत बघा मित्रांनो. कुणी इच्छुक असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. हरण्या कलरमध्ये जोड आहे.